अगं खायला खाकाना वडिती राहून कोण झाडीन आता एवढा कशाला खाकाना वी अगं करीन तू? ती जा, कशाला जाडी ती तो ती जाडीन मग अगं हे शेण लय पाताळे हात बार तुझ राहून खकाना उधळ नये नाड आहे ते तिकडे पटाकांना जाडी ती तू इथे शेण काढिती ती मोकळ मोकळ कामाल तिला बरं जाऊ दे मग करीन करीन तिथून बरं झालं घरला चला मग सावलीत तरी बसू चट इथं घेईन ती जाडू तिला सांगते का ग ही कशाला करते ती आहे ना करा इथं बाहेरचं काम कराय तू आपलं घरातलं काम करीत जा बसल्या बसल्या दळान बिळान करायचं सायपाक पाणी करायचं हिच जायनी बाहेरचं काम करून राहणार हिला काय झालं करायला घरी आता आई बापाची भर नाही केलं नि काय की आली इथं दो माती उधळायला शिन फिन उतलं बितलं तर ना उद्या गोईन माझ्याच माड्याला कार सगळं घे तू आवरून बरं नाही घी काढून बिन ती जाडून पाटा घाण बी राणा जायला उशीर होईल बरं नको ना म्हणून हा घरातला सायपाक पाणी कर आपलं हे सोपं सोपं काम करायचं चांगली भरगे बघितली तिथे बळज घरी निघले तिला काय फाशी आली धंदा करायला ही घरात मस्त राहत आपलं हेच काम करायचं तिला म्हणावं कर आणि बाहेरचं काम करून जा म्हणायचं करा बरोबर राहनात अजिबात तर जाऊ नको भांडायची जा का ती माझ्यासोबत मग काय खाल्ली तिच्या बापाचं भांडाय हां त्यांनी मनाने आली झक मारली केली चांगली बघितली ती पूरगी तर ती पटली नाही तोर पोराला बी च करू ला काय काम कॉमन भांडून त्यांचं खाल्लं काय बाप त्याचं परत ती म्हणान आव तू एवढं सावली सावलीत सावली काम करते मला उन्हाळ्यात पाठविन तुम्हाला बोलेन ती मग आणि मग आता जाईना तिला तिलाच हाऊस आहे ना रानातले काम मग करू तिथे हा घरातलं करीत जाईन काम हा मग घरात राहतात आई तर खाईन कि मग झाल्यावर मग डबा आयता लागन तिचे डोले घरातलं काम करायची मानली आम्ही ती काही बोलली का तुम्ही सांगा तिला घरातलं सगळं म्हणजे आमचे भांडण पण होणार नाही मी माझं माझं काम तिचं काम हा आपापली आपापली काम बघायची चट राहणार बघ चट येईन ते डबा न्यात सुद्धा येईन चपली तट तिला भूक लागल्यावर ना काय डबा न्यायला यायला करायचं नाही तर नेऊन द्यायचं हा चाललंय ना आले होई तू हा आले ते झालंय भरले अर्ध पाणी आता भरतो राहिलेलं म्हणजे तो अर्धच काम करून आली काय अर्ध काम म्हणजे आता जेवढं माझ्या आहे तेवढं मी भरलं आता म्हणजे वाटून म्हणजे तुला कोण दिला तुला वाटून वाटून काम म्हणजे आम्ही रोज तेवढं तेवढं करतो ना काम म्हणजे तिने घरात करायचं बाहेर मी तुला करू यायचं काय बाहेर कुठं म्हणलं मी घरातलंच पाणी भर म्हणलं तिला प्यायचं बाहेरच भरलंय मी आज तुझं करायचं नाही काम सारा करावा लागन तुला निम पाणी भरलं निम तिला भर म्हणून आली तर आलेली अकाचा माझ्या हात धरून बोळ माग लागून तुझी चायनी तरी मला वाटलंच होत अजून कसं काय नाही बोलल्या उठता उठता बसता बसता तेच काय असतो मग तुला कळलं नाही का लांब धरायचं राहायचं लग्न करून आलं नव्हतं कळत आता लागल्या बोलायला मला वाटलं चट मनाने करीन मनाने नवरा केला काम धंदा करीन अशा मी पण तुमचं पण बघते मी काय चाललं काय नाही ते काय बघते आमचं आमचं आयट चाललाय दांदा चाललेलं दिसत मी काय आंधळी वाटून काम सांगाय कराय असं शिकवलं का कुणी शिकवलं तुझ्या आई बापाने असं शिकवलं काय तुला वाटून काम करायचं माझ्या वाटणी जेवढं काम तेवढं मी करते मी जास्त काम करायला वाटून काम कवा करायचं व्हायला निघाले अजून मग झक मारायची हमी दुमीनी मग काम करायचं एका जागी तोर सारं काम करावं लागेल एक मुरी सारं कस काय हा मग म्हणजे घरात करा एकीने बाहेर करायचं म्हणजे पाणी भर तू तुला पाण्या झांडवत नव्हता काय करते काय म्हणजे बाकर टोपल्यावर बाकी करते चपात्या करते तवा नाही दिसत का जर बात करायचं म्हणलं वरण करायचं म्हटलं का पळीभर करते काय तुझ्या नागरिक व्हायचं लागत खायला तुम्ही नाही काय खात मग मी खाताला खायला लागत तू तर नाही घालीत ना अजून एकच सून घालीत ती मागून आलेली तर नाही घालीत निघाली बघ आले तर आले हात धरून एवढी शिनी कशाला पाय निजी मध्ये मागून आली ते काढ झाली उठा पहिले उठा तुम्ही काय झालं काय म्हणजे झोपा काढता नुसते स्वतः चांगला झोप काढताय तर माझी झोप उडवून टाकली त्याच काय झालं ने काय झालं काय झालं काय म्हणजे तुम्ही मला एका शब्दामध्ये सांगा मी तर राहू का नको अरे तर लग्न केलंय ना हा तसं तुम्हाला वाटतं पण तुमच्या आईला नाही ना वाटत मी तर घरामध्ये राहू म्हणून सारखं उठता बसता उठता बसता मला काचक कुचक बोलत असत नाही पण किती सारखं रोजच रोजच ते नाही एखाद्या वेळेस ठीक आहे किती दिवस मी ऐकून घेणार मी तुम्हाला सांगते मी आता नाजबात ऐकून घेणार नाही त्यांचं काय होत काय होतंय म्हणजे सगळी कामं माझ्या बोकांडी माझ्या बोकांडी टाकायचं तिला काय देवाऱ्या पूजाल ठेवायची काय नाम कराय मग हा वहिनी तीच सांगते तिची लय बाजू येते तुमच्या आईला ती केली ना त्यांच्या भावाची म्हणून तिच्याला पुढं करायचं त्यांचं म्हणजे कसं आहे आपलं ते बाबून लोकाचं ते कार्ट तुमच्यासाठी असेल त्यांच्यासाठी नाहीत म्हणलं मला काय म्हणलं माहितीये का माझ्या लेकाचा हात धरून आली हात धरून आले का मी तुमचा बरंच म्हटलं लग्न करा म्हणून लग्न पण पाहुण्यावर सारखं कुणासमोर पण बोलायचं कुणासमोर पण बोलायचं किती ऐकून घेणार आहे मी तुम्हाला सांगते आता जर परत तुमच्या आई मला काय बोलली ना मला इथं नांदायचं असं तुम्हाला सांगते किट -किट, किट -किट। मी निघून जाईन घर सोडून बस झालं आता डोक्याच्या वरून पाणी चाललं खायला बसले तरी किटकिट काम करताना तरी किटकिट मी सांगतो तिला किती सांगा त्यांना त्यांच्या भावाच्या पुरीचाच पुळ काय येणार आहे किती केलं तरी तिलाच जीव लावतात आणि मला वरवर माया गण उपाशी निस गप्पा असंच आहे त्यांचं का आता गप्पा बसले तुम्ही तुम्हाला नाही बोलतात का तुमच्या आईला काय सांगतो मी समजून तिला काय काय नाही काय सांगणार तुम्ही किती आतापर्यंत समजूनच सांगता किती वर्ष झाले लागणार आपल्या दीड वर्ष होत आले ना काय सांगते का का? मी त्याला कशाला फगिती ग काय बघवला आता मी म्हणजे माझ्या नवऱ्याला पण मी काही गोष्टी सांगायच्या नाही का मी नाही म्हणत मी म्हणलं नाही की तुमचा लेख नाही म्हणून मी हाय म्हणते तर काय होतं नेम आता तुम्ही ते सांगूच नका तुम्ही तुमच्या भावाच्या पुरीला हो ठेवता अलगत आणि मला सांगता जड जडजड काम हा तिला करू दे ना बाहेरचे काम नाही ही बाळन का मग जाऊ द्या ते बाई मी करते बाहेरचं काम हे कर उद्या घरचं काम काय होतं त्याला बाहेरचं काम करायला मूड होत येतोय अरे कनेपेनीनी मुणूची मरत नाही पटाला दिल्या माझ समजून सांगितलं पाहिजे काय काहीच नाही काय नाही जे आहे ती मला नाही मला एक सांगा मी यांचा हात धरून माग लागून आले का तुम्ही किती वेळा मला म्हटले आतापर्यंत काय गरज पडते मग मनुष्य वेळाला आल्यावर बोलत असता कुणी आणलंय तिला घरी कोणी आणलंय आली ना तुझ्याच मागा लागून मग घरावता विचारलं का पुसलं का सगळ्याच अपमान करून आली तिला काय फाशी आली माग झाडीला ही काढी चिअर माणसं नाही उलिली ती काडी नाही आणि निघाली लगेच तुझ्या माग निघाली लग्न करून दमली किती पुरे बघित माझ्यासाठी अरे मग केलं असत चार माणसात उठून बसून गाजून गाजून करायची होती माझी ताकद हिंमत होती तेवढी करायची आणि बळच निघल्या काय करू

ते आता तिथूनच निघून आली ना आता कुठं तिथून आणि तिसरी जागा हाकलून तिला तिला कोण पोसायचं गहुल गच तिला जाऊ दे आता बाई करू आम्ही मिळून काम एवढं काय जाऊ दे आम्ही दोघी करतो नीट नेट का तुम्ही आमच्या मध्ये फुट पाडताय कळलं ना हा जाऊ दे चांगले बाबा आनंदाने दोघींनी काम केले ना मला काही टेन्शन बरं कशाला त्यांना गप गोडी जाईल काय बा कर शब्द नाही चालत आपलं गप्पा आयत येत आयत खाना आता इथून माग हातापाय आणि केलेलं होतं लय तार पाड्याला म्हणून माणसा उरत पडफर होती आता काय गरज आहे बाबा एवढा टेन्शन घ्यायची मनावर पाहिली त्यांच्या पिल्ले केलेले दिलेले म्हणून ती जिरुज तर करणारच ना वाटवाट नाही कसे र काय करू बाबा तुझ्या मनावर पाहिली काम कर ना राहनाचा तू पण कवर कवर केलेला बर ना खरंय बाबा म्हणजे गणक वतात सगळ्यात हासू कर इथून माग बी दो वाकला पळाले कामाला आणि आता सुना बाळा आले अजून मला रानात लावू मग बडबड करायची नाही आई पण माणसाच्या मोर येत आहे ना ती नको बघायचं नाही बघायचं नाही खायचं प्यायचं करायला सारी भरती करावं लागेल यांनी जर एवढी आईस केली तर एवढं कष्ट करून उपयोग काय घाम गाळून हा सांगतो तुम्ही समजून तुला बडबड नको करायचं हा तुझ्या मनावर पाहिजे हा जावा तुम्ही त्याला परत एक नीट सांगा मी आता इथून काय बोलला ना मी खपून नीट सांगा म्हणजे काय सगळं काय नीट परत अभ्यास तू परत एकदा सांगा जाऊ द्या द्या आता आता मी मी बोलले ना आम्ही करू मिळून जाऊ तुम्ही द्याय बर झालं काम केलं ते बोलायचं माझं कोण गप करते राहील आरती स्वतःला उत्तम